आकाशामध्ये किती छान असा कलर आलाय पहा मित्रांनो. सूर्य मावळलाय पण आकाशामध्ये त्याच्या छटा खूप छान पडलेल्या आहेत. अशाच कलरचा मित्रांनो तुम्हाला मी मध दाखवणार आहे. तुम्ही जांभळाचा माझा ब्लॉग बघून आला, आता या कलरचाच मी तुम्हाला मध दाखवतो आणि मध काढण्याचा हा ब्लॉग डिग्रजच्या कृष्णाकाठी पहा. यावेळी पियुष शेरेकर म्हणजे पियुष आपला एक मित्र आहे, त्याने कॅमेरा देखील धरला आणि तो बोललेला देखील आहे याच्या मागे. हा माझा ब्लॉग पहा आणि तुमच्या सर्व मित्रांशी शेअर करा आणि हसत राहा, खेळत राहा. धन्यवाद.
चावली काय? चावली
मासे यायला लागले. गेली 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 गेली.
गेली गेली चावली आणि परत चावली.
घोंगडं नाही तर चादर चादर चादर.
चादर बिदर द्या,
आता ब्लॉगर आपला चादर घेऊन झोपणार आहे ती.
मधमाशी समोर झोपतो मी आता.
ब्लॉगर येतील चादरात.
खायला भारी
मग काही बसले इथे.
त्याच्या आजीला मेन द्यायचं हो काढून सगळे. नमस्कार मित्रांनो, शुभ सायंकाळ. माझ्या मागे मित्रांनो आकाशामध्ये किती छान असा कलर आलाय पहा मित्रांनो. सूर्य मावळलाय पण आकाशामध्ये त्याच्या छटा खूप छान पडलेल्या आहेत. मी फ्रंट कॅमेऱ्याने शूटिंग करतोय त्यामुळे थोडी क्लॅरिटी कमी असेल. बॅक कॅमेरा मोबाईलचा चांगला आहे पण फ्रंट कॅमेरा थोडासा <laughs> असा आहे. ठीक आहे, तर अशाच कलरचा मित्रांनो तुम्हाला मी मध दाखवणार आहे. तुम्ही जांभळाचा माझा ब्लॉग बघून आला, आता या कलरचाच मी तुम्हाला मध दाखवतो आणि मध काढण्याचा हा ब्लॉग डिग्रजच्या कृष्णाकाठी पहा. मयुरेशसोबत आपण मध काढलाय. यावेळी पियुष शेरेकर म्हणजे पियुष आपला एक मित्र आहे, त्याने कॅमेरा देखील धरलेला आहे आणि तो बोललेला देखील आहे याच्या मागे. हा माझा ब्लॉग पहा आणि तुमच्या सर्व मित्रांशी शेअर करा आणि हसत राहा, खेळत राहा. धन्यवाद.
डायरेक्ट मित्रांनो आपण लोकेशनलाच पोहोचलो. यावेळी आपण जाताना काय रेकॉर्डिंग केलं नाही. तर मित्रांनो या ठिकाणी एक बुंदा पडला होता झाडाचा आणि त्यामध्ये माती होती.
लांब काठी घाला की जरा. चावली काय? चावली
मासे यायला लागले.
पोरांना दगड मारले आतमध्ये.
काका उडवू नका तुमच्या अंगावर सगळी.
अरे उडवाने मग त्या दगड कोण मारली?
कोणी मारलं दगडा?
दगड कोण मारली?
कोण पण मारली
कोण कोण मारली?
मला काय माहिती.
घाबरू नका.
बघा कसं झाली.
सुरुवातीस मला वाटले की त्या बुंद्यामध्येच फक्त मधमाशा आहेत, कारण तिथेच मध लागला असेल.
काटा काढला नाही आपण, ते जोरात बसले. दगड घालते, दगड तर काढायला पहिले दगड मारले.
दगड काढणं खूपच महागात पडलं.
काटा आहे का?
थांबे थांबा.
माझा अंदाज चुकला. मला वाटलं फक्त बुंद्यामध्येच मध असेल, पण नंतर बाजूला पाहिलं तर फक्त बुंदा हा एंट्रीसाठी होता. लाकडाच्या त्या बुंद्यातून एंट्री करून मधमाशा पुढे जात होत्या आणि पुढे त्यांची पोळी होती.
मास्टर आहे मास्टर.
मी निरखून पाहिलं तर पुढे दोन मोठ्या पोळ्या होत्या मधाच्या आणि माशा देखील त्यावर फिरताना दिसत होत्या. पुन्हा झूम करून पाहिलं, त्याच्यात खलबली माजली होती. त्यांना लक्षात आलं होतं की कोणतर काढायला आलेला आहे किंवा मध आपल्याला हलवला डिवसला गेलाय. आणि इकडून बुंद्याच्या फ्रंटमधून एंट्री होती आणि तिथे मुलांनी माती घातली होती आणि त्या माती काढण्या नादात मला दोन वेळा मधमाशी चावल्या. मला वाटलं मुलांनी मातीच घातली त्यामध्ये मध हा फक्त बुंद्यातच आहे, पण तसं नव्हतं. मधमाशाचं पोळं हे बुंद्यामधून फक्त एंट्री होती आणि आतमध्ये होते.
काका नेमकं आहे कुठं ते? कुठं आज मला कळ ना.
माग पण आहे.
त्या होलात आहे का त्या ह्याच्यात आहे?
कसला बघ, व्हाईट आहे, व्हाईट पूर्ण कोणाच्या आत आहे, बाहेर आहे.
बघा इकडे.
आहे का? हा वेगळ्या कॅटेगरीचा मोबाईल बघा, पहिल्यांदा बघितलं मी, असं नसतो.
होय.
तरी आपल्या ब्लॉगरनं छोटासा मऊ काढलेला आहे टेस्टिंगला. मासे उठलेले आहेत. ह्यो आपला मुंबईचा माणूस.
गोल्डन कलरचा मध आहे मित्रांनो.
काय मध आहे राव, असला मग आपण दहा मोकळा तर मिळत नाही.
रेअर असेल लई.
रस्त्यावरून जाणारी आजी भेटली.
आजी मी हातानं काढतोय, हातानं.
करते ते बाबा, आमचं तोंड फोडून टाकते ते त्यांचं.
माझा माझा हात फोडला की मग त्याला काय होते?
तोंड सुचतंय माश्या चावल्यावर.
होय सुचते, आता काय करावं?
तोंडाला बांधायचं.
तोंडला बांधू काय?
हं, बांध की खडक बांध की.
रुमाल आणला नाही.
तो सगळ्यासारखंच असतोय, तोंडच पहिलं चावतंय त्या तोंडच मोहरा असतं का ना, तोंडाला चावतंय तेव्हा. तो काढलं का हिच्या मागं कवा?
काढली की.
हं, बघ बघ तुझी खात्री बघ, आम्हाला काय ते होत नाही. तुझी खात्रीनं बघ, तुझी खात्री बघ, आम्ही काय सांगावं नाही.
होय. मग ते काढायला लागतो मग आपल्याला ते बाबा.
आजी बसायला दाखव. आजी तुम्ही इथे बसलाय काय? चावतील की माश्या? माश्या चावतील की.
चावतील की.
चावल्या.
तुला सांगितलं ना, म्हणते मला नाही तर काय सांगितलं तर ऐकत नाही. उठाव आपण इथनं.
आजी जावा जावा तुम्ही, चावतील तुम्हाला.
सांगितलं तर तू म्हणतोय मला काय करत नाही त्या. अरे सुस्त या चावल्याला जागा चावली नाही चावली की बाहेर असते ती, बाहेरच होती.
होय होय आजी, अजूनही चावली, अजूनही चावली.
गांधी येऊन सुस्त या.
होय काटा आहे का?
ते इथं लिव्हर असते, काढू काय?
सगळं कप कांबरून सगळं अंग झाकून काढते ती, सगळं झाकून घेऊन
ओ बाप.
होय होय.
लय चावते ते बाबा बघू.
हे घ्या असं घ्या.
आजींनी एक खूपच अनुभवाची गोष्ट सांगितली.
बरं आजी, मी अंग झाकून करतो त्यांचं.
चला
ते अंग झाकून काढतो माझ्या.
सोडा, ते काय होत नाही. हे बघा, असं जावा इकडे उभा राहा आणि असं घाला आणि मागे.
बोला लागले तोपर्यंत झाला कार्यक्रम.
मग तोंडापुढे थांबलो का त्यांच्या?
कडन कड नाही करावी.
अरे कडन जावा की काका.
त्या तुला जवळ येऊ दे ना त्या त्या
ओ थांबा, माशी बसल्या.
चावायला लागल्या मा- माशी काय मागं माशी माग लाग
ओ थांबा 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 थांबा, माशी आहे. गेली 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 गेली.
गेली गेली चाव चावली आणि परत चावली चावली आ चावली
हाय हाय पळा, तुमच्या माग लागल्या.
माग लागल्या त्याच्या माशी लागल्या का नाही?
धक्का दे, पाठीमागे धक्का दे.
आणि चावली
जा बस झालं, पडत तकडं
पाठीमागे धक्का दे, लय जोरात धक्का दे.
कुठे काका
तुला वर कसं काय
पाठीमागे धक्का दे.
या अग्रेसिव्ह आहे थोडं मला इथं इथं बसली होती माशी तुमच्या अंगावर.
इथं होते, इथं होती.
अरे, तिथं चावल्या शाण्या बसली नाही.
आर पार कसं गेला डंक?
आर पार चावल्या डंक.
बलगर
आम्हाला रोज जातो येते, तुला कशी दिसली चावते त्या माश्या माग लागली माशी बघ माग.
पूर्ण माशी समाज माशी समाज आता
तू परत असं मा- माशी माग येते बघ, राहू तकडं.
होय होय.
मारा उठला. अख्खा माशी समाज मधमाखी मधमाखी
आई शपथ, हे तुझं हे लय दुखा लागले.
चावते दुखतंय ते जा- चावलेलं जागं.
वा चालू
हं. कशाला काय करू, काय नडलंय त्यानं?
मध्ये आजी त्यांना जळण काढा येईन झाले, काय करायचं?
होय की ग, चावते त्यावर माश्या.
त्यांना जळण काढा येणार घरापासून त्यांच्या, काय करायचं?
चला लास्ट नाही खाली आणि तुम्ही पळत जावा पण थांबू नका
ही चावली माशी मात्र खूप वेळ चावत होती मित्रांनो. दोन तीन डंक मला पूर्णपणे मारलेले जाणवले.
असताना ब्लॉगरला फोडलेला आहे माशांनी. घोंगडा नाही तर चादर चादर चादर.
चादर बिदर द्या.
ब्लॉगर ब्लॉगर
मागं दिलं झटका लय जोरात दुसऱ्या दुकानाला.
ती उठनाच, आम्ही हे करायला लागली, ती उठली, ती तुमच्या मागच लागली परत. आणि
सुट्टी दिली नाही मला, चावलं
घेतल्यावर मग कुठे आहे पहिला आपल्या
घरी. होय
आपल्या मुंबईचा माणूस भिवून बसला आता.
त्या सगळ्याला काढायला लागते काका आता.
का
होय खलास वाटायला
असं तेवढी येईल तेवढी बरीच येते आपल्याला.
मोह निकालने वाला ये बादशाह है, बादशाह.
बहुत सारे किती चावले बाज? एक, दोन, तीन, चार.
दोन तीन मागे एक चार.
चार चावले, चार आज. ह्याच्या आधी दोन मोठे मोठे मध काढले, एक पण चावले नव्हते. आणि आज एका झटक्यात चारनं रेकॉर्ड ब्रेक केला.
इसे बादशाह ही बोलते, बादशाह
विषय बाद किंग हनी हनी बादशाह.
हनी बादशाह.
पण एवढं रिस्क काय घ्यायला माहिती आहे? ह्यात काय नसतं घेतलं नसते, ह्याच्यात मध लय आहे म्हणून मी रिस्क घ्यायला लावली.
गोल्डन मध्ये आहे त्यातलं
अरे मध्ये
बाटलीत काढलं तर विकायला, विकाय काढलं तर डी
हा लय झाली विकायला मग लय लय जण घेतात. असं कोण बी घेतील, आपण विकाय नसतोय असला मध. तर असला मध आपण स्वतः खायला असतोय.
काय पांढरा विकायला.
हा आपण विकाय नाही रे, एवढं मेहनत काढायचं मासे चांगलं विकायचं आणि पैसे काय त्याला कुठून मिळते
मला मग कुठं कुठं दिसतील तुम्हाला सांगत जातो.
सांग की. असलं प- पैशाने काय मध कोण बी घेते रे, असं पैसे दिल्यावर कोण देणार आहे का मध? काय काकू येतात नाही?
खारुताय बघा, खारुताय
काकू येतात का नाही? का काकू उगाच काय म्हणाले हाती चादर नसते.
खारुताय तुला फुडतील माश्या.
खारुताई जरा खाली आली आणि माशा अंगावर आल्यावर छामदीची वर पळत गेली, दिसली पण नाही.
आता ब्लॉगर आपला चादर घेऊन झोपणार आहे ती.
मधमाशी समोर झोपतो मी आता, मधमाशींच्या जवळ झोपतो आता.
मधमाशीच्या पोळ्यात जाणार आणि मधमाशी संग झोपणार. ही कोणाला, ही डाकू कोण आहे? डाकू मंगल सिंग कोण आहे?
सिंगल सिंगल का डबल आहे?
डबल आहे.
मला येतोच का? ठीक आहे.
मग मैरा बसला आता. कसा आहे गावाकडचा दणका, कसा आहे दणका? घातलं घातलं, घाला काठी, घाला काठी, म्हणजे आज जाते. हा बघा पॅक झालं, पॅक झालं सोडा. ब्लॉगर येतील चादरात, मी मागच सरकतो. ब्लॉगर काढणार आणि मला माशा चावणार. आपले मत काढायला तो आग काढला ब्लॉगर. अगं इकडं होल आहे, हाय का? माशा बाहेर आल्यात, कडन होल आहे. आता माशा बसून देती. अगं मागणं मागणं पण हीच आहे. चावतील, मी तर काय येत नाही तिकडं आता, हिकंडी येतो. माशा अशा तऱ्हेने लय उठले ती. ह्याला म्हणतात मध का बादशाह.
हा आवाज पियुषचा आहे. पियुष देखील एक चांगला ब्लॉगर बनणार भविष्यात.
जीव धोक्यात टाकून आपले ब्लॉगर गेलेले आहेत. ब्लॉगर थांबा, चादरीवर माशा बसले ती. व्हिडिओ करू काय?
हो माग लागल्यात तुमच्या माग लागल्यात.
माग लागले ती.
चावल्या चावल्या ब्लॉगरना चावल्या. हो इकडे येऊ नका, इकडे येऊ नका.
इकडे येऊ नका, तेवढं करा. काकी तुम्ही आज जावा, नाही तर येतील घरात शिरतील. ब्लॉगर हाय ती त्या ह्याच्यावर हाय ती अजून.
मध गोळा करण्यासाठी एक पातेल त्यांच्याकडून आपण घेतलं.
ये तो साला डर गया है, डर के मारे बैठ गए. ब्लॉगर जीव धोक्यात घालून मऊ काढत आहेत आपले ब्लॉगर.
इतक्यांदा अटॅक होऊन मी पुन्हा एकदा सज्ज झालो आणि खूप माशा माझ्या आजूबाजूला घोंगवालत्या खूपच. त्या जळणाच्या अडचण देखील मी ते पातेलं जळणाच्या खाली घातलं आणि मध काढण्याचा प्रयत्न केला. एक माशी इतकी व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे हाताला चावली होती माझ्या, लय चावली ती तर.
ब्लॉगर चादरीत शिरतील.
हाय ब्लॉगर, माश्या तुमच्या अंगा बसा लागल्यात. हाला फक्त तुम्ही.
जळणाची इतकी अडचण होती, काही दिसत नव्हतं, म्हणून मी जळण बाजूला करून मोकळी जागा करून घेत होतो. ही मधाची पोळी खूपच सॉफ्ट होती. धक्का लावतच ती पडली खाली. पुन्हा तिला घेण्यासाठी आणि पुन्हा मला कसरत करावी लागली.
माशा अंगावर या लागल्या, माशा अंगावर या लागल्या. ओ ब्लॉगर, हळू टाकचीला कटरीत. गावला काय?
सुट्टी नाही.
कसं आहे त्यानं काय केले
निघणार झाडायच्या
ब्लॉगर?
अजून आहे काढायला निम्म पडला शान्या.
मध प्यायला ये म्हणलं माय.
बरोबर.
माशा बसल्या ती ब्लॉगर.
हातावर दोन चावल्या. काढ रे. हा की. माशी तरी जातात. मग शाने मग मी हात दोन काढून
वा गोड आहे की
गोड असते मग. तो इथं हातात झटका मारला लय जर.
आईच्या गावात ब्लॉगर. माशा या लागल्यात आमच्या अंगावर.
आई शपथ,
माशा आहे ती.
अजून आहे शाने, डबल आहे त्या.
चावल्यात काय?
हाय काढता काय तेवढा पण गोड आहे बघ, घेऊन बघ की जरा.
चावल्या ना, ह्यात चावल्या. हो घे, असं घेतलं, असं क्लोज शॉट घे, चांगला आहे ते.
आई कसला आहे काका.
सिल्वर सिल्वर
दणका आहे दणका.
घरात जा. चला.
शाने तुला लई
मध काढायचा बादशाह हा.
चावल्या. अरे त्यावर रोटो की माशा.
उठव त्याला, ही झाले.
हो उठवा त्याला, स्वतः पिऊन नेत्यात.
ह्यो डर गया तो.
चावल्या मोठ्यात माशा. ओले.
जितक्या मासा या बुंद्यावर बसल्या तितक्याच हवेत देखील उडत होत्या.
ये देखो. ओ होय शपथ, कसला मोठा ब्लॉगर. हो काढा की तेवढा निघतोय सोडा. हाताने नुसतं पाठी खाली करा, हाताने उचलून घ्या नाहीतर. ए माग सरकारी
हा हाताने उचलून घ्या. हा वरण काढा बघा, असं हात घाला, वरण काढा.
वरण काढा, नुसतं हाताने उचलून घ्या की. ब्लॉगरला मत काय आज लागले. तो मत मासे घेऊन जातील,
नाही जात नाही
मध काढून घेऊन जातील त्याच्यातला.
काका, तुमच्या कडेलाच माशा बसल्यात, त्याला उठवा देत ना.
चादरी बसते तर. डिग्रज कृष्णाकाठचा पण बादशाह आहे, पवायचा बादशाह आहे, सगळ्याचा बादशाह आहे, ऑलराऊंडर आहे बादशाह. ब्लॉगर आहे बा, नाद करतेस काय?
नाच करते काय?
तुला माहिती आहे काय डिग्रजचा कृष्णाकाठ?
मग
हे एक आपला फॉलोअर्स आहे किंवा त्याचा भाऊ. आ दन काय किंवा अगा अगा
इकडे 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 माशी नाही
ब्लॉगर गाराटलेले आहेत.
घामाला पाकला कुठे कुठे बरं मारू नको रे, मारू नको, जाऊ दे त्यांना काय.
खाचील हातात घेऊन दाखव की.
सिल्वर सिल्वर आहे एकदम.
तिथं चमकून त्याचं उन्हात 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 घे, उन्हात घे, चमकून दे.
हाय चमक
काका लय रेअर आहे बरं का हे, रेअर आहे.
त्याला दे, तुम्ही दोघं खावा ना, तुम्ही दोघांना मस्त व्हिडिओ करा.
जरा. हाय हाय तरी हाय.
कसं आहे? आंबट आंबट आहे,
पेळच लागाले नाही, गोड पण कमी आहे
नाही नाही
गोड पण कमी आहे.
का?
ते वेगळ्या फ्लेवरचा असतो रे. त्या देशी पूर्ण फे ह्यापेक्षा जरा गोडपणा कमी आहे.
तर राहतो तोंडात.
जरा कमी आहे गडबड, पण खायला बघ.
खायला भारी आहे.
ओ मला जरा घरला ने, मला दात घासायला पाहिजे.
दात घासायला
दात घासाय, दात घास, दात घास,
काय दात करते म्हणून
ए दात घासलेलं मदान दात घासलेलं स्वच्छ होतात दात.
अजून काय घास.
बरं धर मेऱ्या जाऊया, धर
मग तू सकाळचं दात घासत नाहीस काय?
नाही नाही जरा स्वच्छ करायला रे.
धर मग
तुमच्या गावात मा
दाखवतो.
ब्लॉगर चला घराकडे आता.
चला बाजूला.
बसायला लागल्या दुसऱ्या
एका पोळी आपण जी काढलेली आहे त्याच्या मागे अजून एक पोळी होती, ज्याच्यात देखील निम्मा प्रमाणात मध भरला होता, पण आपण तो काढायचा विचार केला नाही. तो राहून दे म्हटलं, जेवढा आपला पोटापर्यंत झाला तेवढं बास झालं.
ए थांब ना, माशा पाड्या इकडं
काढल्या.
इकडं निकडा मी काढतो इकडं.
कड मुंबईचा बादशाह लयच भ्यायला लागला. काय बसनी माशा चावायला लागले ती. हा बसला शॉट ऑन the spot आणि सुपला शॉट.
काका आता लय त्यांना त्रास द्यायला नको.
नाही त्यांना आता हायाच मी घर त्यांचं ते नेऊन ठेवणार आहे.
मग ठेवा जावा,
हायाच त्यांचं घर नेऊन ठेवलं रे.
ठेवा जावा.
आ बाब्या
बादशाह का बादशाह बबन भाई.
दिग्रजचा बादशाह शो ब्लॉगर किंदा बादशाह यो ब्लॉगर ब्लॉगर किंदा यो बादशाह आहे. हा नादा लागा नाही. ओ ब्लॉगर शिरल्या इकडं तेवढं काही येत जाऊ नका तुम्ही.
देख भाई, मध खाने का हो या मधुमक्खी काटने का हो, तीनों का हिस्सा बराबर होना चाहिए.
रस्त्याने जातो.
अरे ब्लॉगर
आईच्या माग दाखव भेट चावली गाली पटली आता. अजून आहे का अगा बसले इथं.
आली माशी.
आईच्या गावात.
तुम्ही काय शान नाही.
आईच्या आई. हो, त्याच्यात आहे ती.
मग काय, शेवटी चादर झाडली, माश्या सगळ्या घालवल्या. माशांना त्यांचं त्यांचं घर परत करायचं म्हटलं आणि ज्यांचा मध होता ज्यांच्यातून काढलेला त्यांना थोडासा मध आपण देऊ केला आणि पुन्हा आपण विचार केला की मधमाशांना त्यांचं हाय असं घर पुन्हा लावून देऊया. आता
चालू आहे का?
मग ढगाला लागली कळ आणि मध ठेम ठेम गळ.
मध ठेम ठेम गळ.
चल ग राणी खाऊया मध लयच भारी आहे.
ब्लॉगिंग करायची.
जी लाकडे आपण बाजूला केली होती मध काढण्यासाठी ती पुन्हा हायाशी लावून दिली. कचरा कशाला म्हटलं, लोकांना पुन्हा कचरा उचलायला. हायाशी सर्व काही लावून दिली. टावेल झाडला, ज्यांचा घेतला होता त्याचा टावेल पुन्हा आपण त्यांना देऊ केला.
अ, ही मैऱ्या कुठे गेलं?
गेलं बघा, ते निघतं घाण, मावाज काय चिकट नसते. हा,
मैरादा कुठे गेला? मैरादा.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
तर आमच्या टीमनं अशा तऱ्हेने मध काढलेला आहे. डिग्रजचा कृष्णाकाठ बघत राहायचं फक्त.
मैरा गाडी घेऊन गेलं. इकडचा कृष्णा काढा, मध का काढायचं आणि चेष्टा नाही. नदीवरली चेष्टा मस्करी सुद्धा चालू असते.
आपल्या मुंबईच्या माणसाला कधी गाडी फिरवायला मिळालीच नाही. गाडी घेऊन गेलाय वसाडीत.
जसं जाताना ब्लॉक केला नाही तसं येताना देखील ब्लॉक केला नाही. डायरेक्ट घरीच मध पिळला, एका वाटीत काढून घेतला एका पाटीमध्ये आणि पाटी आणि मेन हाय असं त्यांना परत केलं, आजीला मेन लावायला दिलं.
त्यांच्या आजीला मेन पाहिजे, त्याच्या आजीला मेन द्यायचं.
चला तर मित्रांनो, तुम्ही माझा हा भाग पाहिला. आता याच्या पुढचा भाग म्हणजे एकोणपन्नासावा भाग मी नदीवरला टाकणार आहे, कारण नदीवर एका सिरियस गोष्टीबद्दल चर्चा चालू आहे. एका कमी वयाच्या मुलाला चक्कर आलेली आहे आणि त्या संदर्भात नदीवर चर्चा चालू आहे. त्यामुळे एकोणपन्नासावा भाग माझा नदीवर राहील, तो देखील पहा. माझं चॅनल तुमच्या मित्रांशी शेअर करत चला, सबस्क्राईब करा आणि सुरक्षित राहा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.